BMC Brihanmumbai महानगरपालिका यांच्या अंतर्गत लिपिक कार्यकारी सहाय्यकसाठी एकूण 1846 पदांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्याचबरोबर पाहू शकता 178 जागांसाठीची निरीक्षक संवर्गाची सुद्धा भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि या दोन्ही पदांसाठीचा निकाल, अंतिम निकाल म्हणजेच निवड यादी जाहीर करण्यात आली आहे. ही तात्पुरती निवड यादी आहे. आणि आता यानंतर पाहू शकता कागदपत्र पडताळणी जी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे लवकरच केलं जाणार आहे. आता ही जी कागदपत्र पडताळणी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे लवकरच होणार आहे. तर कधीपर्यंत होऊ शकतं पाहू शकता. आता जी यादी आलेली आहे यानुसार पाहू शकता 1 ते 7 ते 8 दिवसामध्ये याच महिन्याच्या अंतिम शेवटच्या तारखेपर्यंत कागदपत्र पडताळणी जी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे पूर्ण होणार आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये पाहू शकता अत्यंत महत्त्वाची माहिती की काही उमेदवार जे आहेत यांच्या कमेंट आल्या होत्या विद्यार्थ्यांच्या की यामध्ये निवड यादी लागू शकते का, तर याबद्दलच आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात की निवड यादी आणि प्रतीक्षा यादी यामध्ये येऊ शकते का. प्रतीक्षा यादी म्हणायचं आहे तर प्रतीक्षा यादी ही लागणार आहे का, तर पाहू शकता 178 जागांसाठीच्या निरीक्षक संवर्ग, त्याचबरोबर 1846 जागांसाठीची मधील 1825 जागांसाठीची लिस्ट लावलेली आहे. तर यामध्ये पाहू शकता 1825 जे जागा आहेत, 1825 जागांसाठीची यादी जी आहे हे सगळे उमेदवार डायरेक्टली क्वालिफाय म्हणजे निवड होणार नाही आहे. यामध्ये काही ना काहीतरी त्रुटी राहतील, काही ना काहीतरी अडचणी असतील आणि त्यामध्ये उमेदवार अपात्र होऊ शकतात. अपात्र होण्याची भरपूर कारणं असणार आहेत. तर या कारणामुळे निवड यादीसुद्धा लागेलच. म्हणजे जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख जाहीर करतील त्याच वेळेला जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सांगितलं जाईल की या या तारखेला असेल, त्याचवेळी अधिकृत संकेतस्थळावर जी प्रतीक्षा यादी आहे ती सुद्धा प्रतीक्षा सूची प्रत्येक पदानिहायची जारी केली जाईल, निरीक्षक त्याचबरोबर कार्यकारी सहाय्यकसाठीची. आता यानुसार पाहू शकता ज्या वेळेला कागदपत्र पडताळणी होईल तर कागदपत्र पडताळणी ह्या आठवड्याच्या शेवटपर्यंत होणार आहे. याबद्दलची लगेचच लवकरच अपडेट उपलब्ध होईल. BMC लिपिक कार्यकारी सहाय्यक आणि करनिरीक्षक पदाची DV ही लवकरच होणार आहे. हा पहिला प्रश्न आपला होता. त्याच्यानंतर पाहू शकता जी लिस्ट लावलेली आहे कार्यकारी सहाय्यक लिपिक या संवर्गाची 1825 जागांसाठीची आणि टोटल एकूणच्या जागा आहेत यामध्ये जर आपण चेक केल्या टोटल जागा ह्या 1846 होत्या, तर 21 जागा आहेत आपण चेक केलं असेल इथे. यामध्ये जर चेक केलं आपण जी अगोदर जी जाहिरात देण्यात आली होती यामध्ये तुम्ही चेक केलं टोटल 1846 जागा इथे दिसत आहेत. या पद्धतीने प्रत्येक जे संवर्ग आहे म्हणजे कॅटेगरी प्रवर्ग निहायच्या जागा, त्याचबरोबर समांतर जे उभे आरक्षण आहे सर्वसाधारण महिला माजी सैनिक या पद्धतीने देण्यात आलं आहे. आता यामध्ये पाहू शकता त्यांनी नोटीस जारी केली होती की 21 ज्या जागा आहेत ह्या राहिलेल्या ह्या भरल्या गेल्या नाही आहेत, कारण ST प्रवर्गाच्या ज्या जागा होत्या पाहू शकता इथे 76 टोटल जागा आहेत, माजी सैनिकांसाठीच्या 278 जागा. आता यामध्ये खुल्या प्रवर्गासाठीच्या 76 जागा होत्या आणि इथे जर चेक केलं आपण अनुसूचित जाती ST प्रवर्गासाठीच्या 23 जागा होत्या 23 जागा ज्या होत्या यामध्ये फक्त 2च उमेदवार त्यांना मिळालेले आहेत ST प्रवर्गाचे आणि 21 ज्या जागा आहेत बाकीच्या 21 जागा ह्या रिक्त राहिल्या. तर रिक्त जागा ज्या आहेत याबद्दल शासन स्तरावर त्यांची जी बैठक आहे कमिटीद्वारे मीटिंग घेतली जाईल, याबाबत काय करायचं आहे यावर निर्णय घेतला जाईल. अर्थात हा जो निर्णय आहे हा लगेच जारी केला जाणार नाही आहे, यासाठी खूप वेळ लागू शकतो. पण ज्या 21 जागा आहेत त्या 21 जागा खुला प्रवर्ग जो आहे माजी सैनिकांसाठीचा खुला प्रवर्ग किंवा ओपनसाठी या दिल्या जाऊ शकतात. या संदर्भात लवकरच अपडेट जे आहे ते दिली जाऊ शकते. म्हणजे 21 ज्या जागा आहेत या खुल्या प्रवर्गासाठीच्या ST प्रवर्गासाठीच्या आहेत, या खुल्या प्रवर्गासाठी माजी सैनिकांसाठी मिळू शकतात आणि त्यामुळे त्यांना चान्सेस मिळू शकतात. आता हे का पाहू शकता, यामध्ये या अगोदर 90पेक्षा जास्त गुण जे नसतील या प्रवर्गामध्ये ते पात्र ठरले नाहीत, त्यामुळे पाहू शकता ते या जागा ज्या आहेत रिकाम्या राहिलेल्या आहेत. म्हणजे समजा 23 जागांसाठीची होती, 23मधील पाहू शकता आता समजा 20 उमेदवार तिथं ST प्रवर्गासाठीच्या माजी सैनिक या प्रवर्गासाठी त्यांनी अर्ज केला होता, यामधील फक्त 2च उमेदवार पात्र ठरलेत, म्हणजे 2च उमेदवार 90पेक्षा जास्त गुण मिळालेत. बाकी उमेदवारांना जर कमी गुण असेल 90पेक्षा तर ते अपात्र ठरलेले आहेत. आता यामध्ये ओपन प्रवर्गामध्ये जे 76 जागा होत्या त्यापेक्षा प्लस हे 21 जागा ओपन प्रवर्गामध्ये जाऊन जे उमेदवार जास्त गुण असतील त्या गुणानुक्रमानिहाय पुढची जी निवड प्रक्रिया आहे निवड समितीमार्फत निर्णय घेऊन त्यांना जी लिस्ट आहे म्हणजे निवड यादीमध्ये त्यांना स्थान दिलं जाऊ शकतं आणि अशा पद्धतीने ही प्रोसेस जी आहे प्रक्रिया राबवली जाऊ शकते. या संदर्भात अपडेट जे आहे लवकरच दिली जाईल. आता ही झाले पाहू शकता आपण माजी सैनिकांची जागा ह्या कन्वर्ट होऊ शकतात, जशा आरोग्यसेवकमध्ये झाल्या होत्या. आरोग्यसेवक जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरतीमध्ये आरोग्यसेवकाच्या जागा ज्या आहेत माजी सैनिकांच्या ह्या कन्वर्ट झाल्या होत्या. या पद्धतीने ह्या 21 जागासुद्धा कन्वर्ट होऊ शकतात, पण त्यासाठी खूप वेळ लागू शकतो. आता पाहू शकता जी निवड यादी सध्या लागलेली आहे यांचे कागदपत्र पडताळणी लवकरच होणार आहे. तर निवड यादीमध्ये कोणते उमेदवार अपात्र ठरू शकतात? आता अपात्र ठरण्यामध्ये पाहू शकता ते जी यादी जी आहे या पद्धतीने तुम्ही चेक केलं, हे आरक्षण आहे, भूकंपग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त आहे, महिला आहे, तर यामध्ये पाहू शकता असा समजा महिला आरक्षणामध्ये एखादा उमेदवार आहे, याचं म्हणजे जेंडर जे ऑनलाईन अर्ज करतोय आपण, ऑनलाईन अर्ज करताना जेंडर चुकलाय, मेल फिमेल अशा पद्धतीने चेंजेस झालेत, तर असे उमेदवार जेव्हा कागदपत्र पडताळणी होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तेव्हा अपात्र ठरू शकतात आणि त्यामुळे अपात्र ठरल्यामुळे ते निवड यादीमधून बाद होतील. आता निवड यादीमधून बाद झाल्यानंतर पाहू शकता 1825मधले समजा 100 जे उमेदवार आहेत, विद्यार्थी आहेत, ते जर अपात्र ठरले तर 100च्या जागी त्यांना प्रतीक्षा यादीमधून जे उमेदवार आहेत विद्यार्थी आहेत त्यांना घेणं आवश्यक आहे आणि त्या 100 जणांना याच्यामध्ये निवड यादीमध्ये स्थान मिळू शकतं. त्यामुळे प्रतीक्षा यादी लागेल आणि प्रतीक्षा यादीमधून पुढे जर समजा निवड यादीमधील जे उमेदवार अपात्र ठरतील त्यांच्या जागी प्रतीक्षा यादीमधून प्रतीक्षा सूचीमधून त्या उमेदवारांना घेतले जाईल. यामध्ये पाहू शकता चुकीच्या पद्धतीने तुम्ही अर्ज केलेला आहात, अर्जामध्ये काहीतरी त्रुटी आहेत, चुकीच्या पद्धतीने आहे, डॉक्युमेंट्सवर डिटेल बरोबर नाही आहेत, नाव चुकलं आहे किंवा अशा पद्धतीने काहीतरी चुका आहेत. त्याचबरोबर अपंग असेल, त्याचबरोबर खेळाडू असेल, जात, वय प्रकल्पग्रस्त, अंशकालीन, हे सगळे जे तुमचे कागदपत्र आहेत ही वैध कागदपत्र असणं आवश्यक आहे. चुकीचे असतील किंवा अगोदरची EWSमध्ये गेल्या वर्षीचं प्रमाणपत्र असेल तर अशा पद्धतीने भरपूर चुका ज्या आहेत ह्या निघू शकतात. त्यामुळे पाहू शकता 1825 जागांमधून कमीत कमी 100 ते 150 तरी असे उमेदवार निघू शकतात ज्यांचे कागदपत्रामध्ये काहीतरी गडबड असू शकते, कागदपत्रामध्ये प्रॉब्लेम असू शकतो. तर असे उमेदवार अपात्र ठरू शकतात आणि त्या जागी प्रतीक्षा यादी सूचीमधून जे उमेदवार असतील त्यांना स्थान दिलं जाऊ शकतं आणि यासाठीच प्रतीक्षासूची ही लागणार आहे. या संदर्भात अधिकृतरित्या BMC लवकरच परिपत्रक जाहीर करेल आणि प्रतीक्षा सूचीसुद्धा जाहीर करेल. निवड यादीचे जेव्हा वेळापत्रक जाहीर केलं जाईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचं कागदपत्र पडताळणीचं, त्याच वेळेला ही यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. या संदर्भात लवकरच अपडेट येईल. त्यामुळे पाहू शकता प्रतीक्षा सूची लागून नव्या उमेदवारांना संधी मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. मोठी पदभरती प्रक्रिया आहे, त्यामुळे निवड यादी जी आहे हे लागण्याची 100% शक्यता आहे, संभावना आहे. या संदर्भात पाहू शकता 178 जागा निरीक्षक संवर्गासाठी आहेत, याच्यासाठी सुद्धा सेम पद्धतीने प्रक्रिया होऊ शकते. 178 जागांसाठीची निवड यादी जी लागलेली आहे यासाठी सुद्धा काही उमेदवार अशा पद्धतीने टायपिंग सर्टिफिकेट नसेल किंवा काहीतरी वेगवेगळे असे प्रॉब्लेम असेल असे उमेदवार यामध्ये अपात्र ठरून त्यांना तिथे स्थान मिळू शकतं. लिपिक कार्यकारी सहाय्यकसाठी सुद्धा कागदपत्र जे आहे यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुमचं टायपिंगचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर कमीत कमी 6 महिन्याचं आवश्यक आहे असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे ही सगळी कागदपत्र जर नसतील तर असे उमेदवार जे आहे अपात्र ठरू शकतात. या संदर्भात अपडेट जी आहे दिली जाऊ शकते. लवकरच कागदपत्र पडताळणी पूर्ण होईल आणि त्याच्या अगोदरच जी निवड यादीच्या अगोदरच जी प्रतीक्षा यादी आहे, प्रतीक्षा यादी ही लवकरच प्रतीक्षा सूची जाहीर केली जाईल. या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.